नमस्कार. उद्या 2 डिसेंबरला राज्यामध्ये नगरपालिका नगरपंचायत निवडणूक होत असताना महाराष्ट्राचं कुलदैवत खंडोबरायाची नगरी jejuri या ठिकाणी निवडणुकीचं मतदान होत असताना आम्ही सगळीच मंडळी खऱ्या अर्थानं राज्याचे उपमुख्यमंत्री पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचं पॅनल उभं केलेलं आहे. खरं तर जेजुरीचा सर्वांगीण विकास करण्याकरता विशेषतः परवा अजितदादांनी आपले नगराध्यक्षपदाचे उमेदवार जयदीप भैया बारभाई यांनी आवाहन केलं, दादा ही विकासाची कामं आहेत, तर या jejuri नगरीमधील पाण्याचा प्रश्न तातडीनं मार्गी लावण्याकरता पार्किंगचा विषय, भूमिगत गटार आहेत, जेजुरीचा सर्वांगीण विकास कोण करू शकतं ते म्हणजे पालकमंत्री दादा. आणि खऱ्या अर्थ भविष्यामध्ये विकास काय असतो हा 5 वर्षा काळामध्ये निश्चितपणे jejuri कायापालट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करणार आहे. म्हणून मी नम्रपणे जेजुरीकरांना विनंती करतो, आपलं बहुमूल्य मत राष्ट्रवादी निशाणी घड्याळे हे घड्याळासमोरचं बटन दाबून नगराध्यक्षपदाचे उमेदवार जयदीप भैया आणि 10 प्रभागातील 20 जण असं 21-0 करून खऱ्या अर्थानं दादांनी जे आव्हान केलं आहे आव्हानाला साथ द्या. निश्चितपणे 5 वर्ष आम्ही विकासाची हमी देऊ आणि आपण सगळ्यांनी राष्ट्रवादीच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मतदान करा अशी विनंती करतो. धन्यवाद.